वर्धेमध्ये ओबीसी एल्गार मेळावा होता. या मेळाव्याला छगन भुजबळ हे संबोधित करणार होते, पण तब्येतीचं कारण देत ते या सभेला येऊ शकले नाही. मात्र या सभेला भाजपाचे खासदार, आमदार आणि मोठमोठी नेते मंडळी उपस्थित झाली होती. मात्र नागरिकांची या मेळाव्याला येणारे जे नागरिक आहेत ते मात्र आले नाहीत. फार कमी प्रमाणात इथे आपल्याला त्यांची गर्दी पाहायला मिळाली. आपण पाहू शकतो या खुर्च्या आहेत, जवळपास पूर्ण बैठक व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती आणि तरी इथे नागरिक मात्र उपस्थित होऊ शकले नाही. पण यापूर्वीच्या जर वर्धेच्या सभा घेतल्या, काँग्रेसची असो, NCPची असो, राष्ट्रवादीची असो किंवा भाजपाची असो, या सभा मात्र चिक्कार गर्दी असते, नागरिक नेत्यांना ऐकायला येत असते. मात्र आज ओबीसीच्या या एल्गार सभेला मात्र लोक आले नाहीत. नागरिकांनी पाठ दाखवली आणि खुर्च्या रिकाम्याच राहिल्या. आयोजकांनी योग्य नियोजन न केल्याचं असं सांगण्यात येत आहे. मात्र ही सभा वर्धेची फ्लॉप झाली आणि यात नेते मंडळी कुठेतरी उदासीन झाल्याचं चित्रही आपल्याला पाहायला मिळालं. सुरेंद्र रामटेके, Wardha.